आता ज्याच्या संकल्पनेतून अ, इथं एवढा मोठा उपक्रम आणि विश्व रेकॉर्ड करण्याची कुठेतरी एक धुरा ज्यांनी हातात घेतली, असे एक ह्या सर्वच ह्याचे संकल्पक Shambhuraje Jagtap या ठिकाणी आहेत. दादा, या ठिकाणी आपण हा विश्व रेकॉर्डचे कुठेतरी आता नोंद करण्यासाठी हे सर्व आपण पाठ चित्रीकरण पाठवणार आहात, परंतु ही जी संकल्पना आहे ही आपल्या म्हणजे कशा प्रकारे मस्तिष्कात आली <laughs> आणि काय नेमकं, किंवा आता एक लाख आपण सांगितली होती ते चार साडेचार हजार झाडं तर लागले आहेत, उर्वरित झाडांचं रोपण कधी होणार आहे?
अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार करतो. मेन जो मुद्दा आहे हा खरंच झाडं लावण्याचा होता. एक लाख वृक्षारोपण करणं हा एक संकल्पना होती आणि वर्ल्ड रेकॉर्ड करणं हे लक्ष वेधण्यासाठी होतं. ल जरी एखाद्या गोष्टीत वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला तर ते कार्य काय महान नाही असं आपण म्हणू शकणार नाही. एक झाड लावणं सुद्धा ही खूप मोठी गोष्ट आहे. हे संकल्पना आधीपासूनच होती, पण हे संकल्पनेला बळ मिळण्याचं काम आमच्या अ, वीणा मॅडम म्हणून आम्हाला मिळालं होतं. आदरणीय वीणा मॅडम जेव्हा ह्या करमाळा तालुक्याचा अ, प्रशासकीय अधिकारी म्हणून कारभार सांभाळत होता त्यावेळेस त्यांचे अनेक सहकार्य होतं. अ, मॅडम मेन्शन करायच्या विसरला, पण मी आवर्जून सांगेल की मी मॅडमला एकदा फोन केला होता की अ, मला वाटतं आपल्या अं, सिद्धार्थ नगरपाशी बॅरिगेट्स होते मॅडम मधले डिवायडर्स, आणि त्या डिवायडरमध्ये म्हणलं मॅडम की आपल्या इथं रस्ता असा कोणता नाही तिथं आपण झाडं लावू शकता. आणि मी त्यांना ऑफ ड्युटी टाईम कॉल केला होता त्यांचा. मला वाटतं सात साडेसातला मी तिथनं जात असताना मला ते अ, निदर्शनात आलं होतं. आणि असा विषय होता की सकाळी अकरा वाजेपर्यंत तिथले झाडं तोडून तिथं लावलेही गेले होते. म्हणजे मी लेट झालो होतो, पण मॅडमचा मला कॉल आला की तुम्ही पाहिलं का म्हणून. मॅडमसारख्या धडाडीने काम करणारे जर अ, व्यक्तिमत्व आपल्याला लाभलं तर निश्चितपणे कुठल्याही जागेवरती विकास होऊ शकतो. आणि अ, एक अधिकारी म्हणून मॅडमकडे तर एक ताकद आहेच, पण विशिष्ट देवदेवताची ताकद म्हणून एक महिला म्हणून त्यांच्याकडे एक वेगळीच आहे. म्हणून मॅडमचं पण मी खूप सारं कौतुक करतो. आमचे करमाळा तालुक्यामध्ये न- करमाळा नगरपालिका हे मला वाटतं मा जिल्ह्यात मॅडम एक नंबरला स्वच्छतामध्ये आणली होती, त्यासुद्धा मॅडमचं मोठं योगदान होतं. करमाळा नगरपालिकेवरती गेल्या तीन चार वर्षापासून प्रशासक लागू झालेले. मधल्या काही काळामध्ये नगरपालिकेचं कामकाज खूप ढासळलं होतं. आदरणीय आमचे तापसे साहेब तपसे साहेब आल्यापासून हे काम चांगल्या पद्धतीने सुरू झालं. सर पूर्ण गाईडलाईन्स स्पष्टपणे फॉलो करतात, लोकांचं ऐकून घेतात. आणि आता त्यांच्यावरती ओव्हरलोड आहे काही गोष्टींचा. एक काम सांगितलं तर ते लगेच होऊ शकत नाही, आपण पण ते समजू शकतो, पण सर आवर्जून झाल्यावरती काम फीडबॅक म्हणून परत सांगतात की हे काम पूर्ण झालेलं आहे. मी सरांना पण विनंती करेल, आदरणीय मॅडमने जसं ह्या शहराचं शहराला सांभाळलं होतं तुम्ही तसं सांभाळावं.
तीन हजार झाडं लावण्या, एक मिनिटात तीन हजार झाडं लावण्याचा आपण विश्व रेकॉर्ड करणं होतो. लोकसहभाग इतक्या मोठ्या पद्धतीने वाढला की सत्तेचाळीसशे खड्डे होते आता इथं खणलेले, बेचाळीसशे झाडं ही within thirty five to thirty seven सेकंड्समध्ये सद सदोतीस सेकंडमध्ये पूर्ण झाले आणि आत्ता पूर्ण लागण इथं सत्तेचाळीसशे झाडांची झालेली आहे. आमच्याकडे एक लाख वृक्षारोपण करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. हा वृक्षारोपण लोकसहभागातनं झाला तरच टिकेल. मी फक्त एक कारण होतो, पण आपण सर्वजणांनी मिळून करावं अशी मी विनंती करतो. मग आमच्या करमाळ्यामधनं जरी कुणाला पाहिजे असेल, इवन नगरपालिकेला सुद्धा हवे असतील, हे झाडं मिळून देण्यासाठी आदरणीय साहेबांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. नांदुरकर साहेबांचं पण खूप मोठं, फॉरेस्ट खात्यांनी सुद्धा आम्हाला त्यात झाडं डोनेट केलेले आहेत, विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सुद्धा डोनेट केलेले आहेत. प्रत्येक शाळेचे विद्यार्थी तर सहभाग झालेले, आमचे आसादे मॅडम आलेले आहेत, परदेशी मॅडम आलेले आहेत, स्वराज्य अकॅडमीचे आमचे सर आलेले आहेत, रील स्टार्स आलेले आहेत. इथं तुम्हाला सांगतो सगळ्यांना हे कार्यक्रमाचं एक महत्त्व कळलेलं आहे. भविष्यात जर आपल्याला मानत्वा किंवा लाईफ जर जगवायची असेल तर हे वृक्ष लावणं खूप गरजेचं आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर रेकॉर्ड झाला मॅडम, फोर्टी सेवन सेल्सिअस तापमान गेलं होतं. माणूस म्हणून आपण आपली सोय करू शकतो, पण ह्या अनेक अशा काही जिवंत गोष्टी आहेत की त्यांची आपण काळजीसुद्धा करत नाही. मला वाटतं खूप हानी झाली, प्राणीसुद्धा गेले त्याच्यामध्ये. आपण सगळ्यांनी मिळून करणं आणि आमच्या मौलाली माचा मी विशेष आभार व्यक्त करतो का की त्यांनी सुद्धा आम्हाला वचन दिलेलं आहे की हे झाडं सांभाळायचं ते काम करतील. नगरपालिकेचा आणि मॅडमचा मोठा सहभाग असेल आणि येणाऱ्या काळामध्ये जरी कुणाला झाडं हवे असतील तर आम्ही आमच्याकडनं ते झाडं त्यांना डोनेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त करमाळा शहरच हरित नाही झालं पाहिजे, तर करमाळा तालुकाही झाला पाहिजे, तालुक्याला बघून जिल्हाही झाला पाहिजे, जिल्ह्याला पाहून राज्यही झालं पाहिजे, राज्याला पाहून भारत देशही झाला पाहिजे, एवढं सांगतो. धन्यवाद.
तर नक्कीच या ठिकाणी अ, हे होते Shambhuraje Jagtap. त्याच.